नमस्कार, मी वैष्णवी प्रशांत नवले आपल्यासमोर घेऊन आले आहे भरड धान्याच्या रेसिपी. तर आज आपण बनवणार आहोत ज्वारीचे पॉपकॉर्न. चला तर मग रेसिपी पाहूया. इथे मी एक डिश घेऊन ज्वारी घेतली आहे. ही मालदांडी ज्वारी आहे. तुम्ही कोणतेही ज्वारीचे पॉपकॉर्न बनवू शकता. इथे एक पातेले घ्यायचे, गॅस चालू करून त्यामध्ये आपल्याला 2 ग्लास पाणी टाकायचे आहे. 2 ग्लास पाणी टाकल्यानंतर ते आपल्याला उकळून द्यायचे आहे. उकळून द्यायचे आहे. आता हे पाणी उकळले आहे. तर पाणी उकळते तोपर्यंत आपल्याला ज्वारी धुवून घ्यायची आहे. स्वच्छ धुवून घ्यायची आहे ज्वारी आपल्याला. व ही ज्वारी धुतल्यानंतर ह्या आपल्याला उकळत्या पाण्यात टाकायचे आहे व आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. याला आपल्याला 5 मिनिट ठेवायचे आहे गरम होण्यासाठी आतमध्ये. जास्त वेळ ठेवायचं नाही आपल्याला, फक्त 5 मिनिट ठेवायचं आहे. आता हे गरम 5 मिनिट झालेले आहेत. मग ही ज्वारी आपल्याला एका चाळणीच्या मदतीने त्याचं व्यवस्थित पाणी काढून घ्यायचं आहे सगळं. जोपर्यंत ज्वारीमधील पाणी संपते तोपर्यंत आपल्याला गॅसवर एक कढई गरम करण्यासाठी ठेवायची आहे. जोपर्यंत कढई गरम होते तोपर्यंत आपल्याला ही नितळलेली ज्वारी एका सुती कपड्याच्या मदतीने याला स्वच्छ पुसून घ्यायचे आहे व यातले सर्व पाणी काढायचे आहे. आता ही व्यवस्थित ज्वारी पुसून घेतलेली आहे. आता थोडी ज्वारी आपल्याला कढईमध्ये टाकायची आहे, सगळे टाकायचे नाही व व्यवस्थित आपल्याला ही हलवायचे आहे. थोडा वेळ जेव्हा ते पॉपकॉर्न बनवायला सुरुवात होतील तेव्हा आपल्याला त्यावर एक ताट झाकायचे आहे.
अशा पद्धतीने छान असे पॉपकॉर्न बनतात. आपल्याला प्रत्येक वेळेस थोडे थोडेच घ्यायचे आहे. जास्त घेतल्यामुळे पॉपकॉर्न व्यवस्थित तयार होत नाहीत. तुम्ही जेवढे थोडे थोडे घेताल तेवढे व्यवस्थित पॉपकॉर्न तयार होतात. मग तुम्ही पाहू शकता की किती छान असे पॉपकॉर्न तयार झाले आहेत. सर्व पॉपकॉर्न आपल्याला अशाच पद्धतीने बनवून घ्यायचे आहे. आता आपले सर्व पॉपकॉर्न बनवून तयार आहेत. तुम्ही पाहू शकता खूप छान झाले आहे. आता आपल्याला एक कढईमध्ये तेल टाकायचं आहे. त्यात थोडीशी आपल्याला अर्धा चमचा हळद टाकायची आहे. 1 चमचा आपल्याला लाल मिरची पावडर टाकायची आहे. तर मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित व त्यात आपल्याला थोडीशी कोथिंबीर टाकून परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता या मिक्स मिश्रणामध्ये थोडेसे मीठ टाकायचे आहे. थोडे म्हणण्यापेक्षा आपण 2-3 चमचे मीठ टाकायचे आहे. हे मिक्स करायचे व यामध्ये सर्व पॉपकॉर्न टाकून हे डबल सर्व मिश्रण मिक्स करायचं आहे. आता हे सर्व व्यवस्थित म्हणजे ते सर्व मसाला त्यामध्ये ॲड होतो. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये अजून काही मसाले देखील ॲड करू शकता. ह्याला खूप छान असा हळदीमुळे येल्लो कलर आला आहे. हे बघा, आपले पॉपकॉर्न रेडी आहेत. याची टेस्ट देखील खूप छान आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की करून पहा. Thank you.